नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीचं वातावरण तापलं आहे, म्हणजे जोरदार यावर आरपारच्या लढाया होतील. अशा गरमी गरमा गरमा गरमीमध्ये अजितदादाचं काय हा प्रश्न उपस्थित झाला आहे. अजितदादांचे मध्यंतरी जे दोन वक्तव्य आली त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि एकूण महाराष्ट्रात लोकांना प्रश्न पडला आहे की अजितदादा Baramatiतून विधानसभा निवडणूक लढणार की नाही. म्हणजे कारण अजितदादाचे स्टेटमेंटच तसे येत येत आहेत. एकदा नव्हे दोनदा दादा काही वेगळं बोलले आहेत, त्यामुळे काहीतरी वेगळं होत होणार असं कार्यकर्त्यांना वाटतंय. दादा एका ठिकाणी म्हणाले की बाबा आता मी ही पासष्ट वर्षाचा झालो आहे, मी समाधानी आहे, पण पिकतं तिथं विकत नसतं, पिकतं तिथं विकत नसतं. म्हणजे पवार अजितदादा Baramatiचे, आतापर्यंत Baramatiत त्यांचं शेत पिकलं, पण आता पिकत नाही असं असं त्यांचं म्हणायचं आहे का? पिकतं तिथं विकत नसतं. एकटा एक, एकदा बारामतीकरांना कुणीतरी मी सोडून आमदार मिळायला हवा. म्हणजे म्हणजे अजितदादा म्हणतात, म्हणजे आता लढाईची वेळ आली, आता शंख फुकल फुंकले जाणार आहेत सर्व. तेव्हा अजितदादा म्हणतायत की बाबा एकदा अमरावती एकदा बारामतीकरांना मी सोडून कुणीतरी आमदार मिळायला हवा. मग मग तुम्ही एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीस माझ्या कामाची आणि नव्या माणसाच्या कामाची तुलना करा. म्हणजे दादाचं अजूनही चॅलेंज आहे की मी जी काम मी जी कामं केली आहेत तेवढी कामं दुसरा कोणी करू शकत नाही.
म्हणजे दादाचा स्टँड आहे की बाबा, पण ते बारामतीकरांनी ते मानायला पाहिजे ना. आतापर्यंत दादा दादाला दादाच्या विरोधात कोणी नव्हताच. म्हणजे दादाला म्हणजे वॉक ओव्हरच मिळत आला आतापर्यंत गेल्या सात आठ निवडणुकीत. त्यामुळे आता यावेळी पहिल्यांदाच दादांना चॅलेंज त्यांच्या काकाकडून मिळत आहे आणि आणि अजितदादांचे पत्ते उलटे पडतायत. मध्यंतरी चर्चा होती की दादांचा मुलगा जय काय तू उभा राहणार आहे म्हणून, परंतु दादांचा मुलगा आणि दादा मोठा फरक आहे. म्हणजे दादा दादांची मनस्थिती काही वेगळी लक्षात येते. म्हणजे आता पूर्वीचे दादा राहिलेले नाहीत असं त्यांच्याच कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. एका ठिकाणी तर ते म्हणाले की बा कुटुंब फोडणाऱ्याला समाज पसंत करत नाही. माझी चूक माझ्या लक्षात आली, सुप्रियाच्या विरोधात पत्नीला लढवायला नको होत असं दादा मागे बोलले. आणि आता दुसरी वेळ आहे, ते म्हणतात मी समाधानी आहे. म्हणजे दादांचा अर्जुन झालाय का? महा महाभारतातला अर्जुन असाच झाला. समोर त्याने पाहिलं भीष्माचार्य, द्रोणाचार्य, फलान असं आपलेच गुरु आहेत, आपलेच नातलग आपल्या समोर, त्यांना कसं ठार मारायचं? कारण युद्ध म्हटल्यावर त्यांची लढावंच लागेल, कुणाला एकाला मारावं लागेल. अर्जुन अर्जुन त्याने अर्जुनाने हिंमत सोडली आणि तो जागे तर बसला गर्भगळीत अर्जुन. तेव्हा श्रीकृष्णाला पुढे यावं लागलं. श्रीकृष्णाने त्याला गीता सांगितली की लढणं हा तुझा धर्म आहे, समोर कोणीही असो, गुरु असो की चेला असो, तुला लढा लढावं लागेल. तेव्हा अर्जुन लढायला तयार झाला. मग आता प्रश्न आहे की अजितदादांचा अर्जुन झालाय का? अर्जुन झाला असेल तर मग त्यांच्या त्यांच्यासाठी कृष्ण कोण बनणार? त्यांचा कृष्ण कुठून येणार आणि कोण असेल?
म्हणजे ते अर्जुन आता या परिस्थितीत सध्या राजकारण ज्या वळणावर आहे त्या वळणावर अजितदादांना कोणी कृष्ण मिळेल असं अशातली परिस्थिती नाही, दिसत नाही. कृष्ण नाही अर्जुनासाठी, ह्या अर्जुनासाठी. उलट भाजप, उलट महायुतीमध्ये अजितदादा ओझं झालाय अशी भाजपचीच आता रिॲक्शन, म्हणजे संघवालेच आता रिॲक्शन येऊ लागलेली आहे. अर्थात ते खाजगीत बोलतात जाहीरपणे, पण एकंदरीत म्हणजे जी ट्रीटमेंट जी आहे अजितदादांना ती की बाबा हे आता आता लायबिलिटी झाली आहे अजितदादा महायुतीसाठी. म्हणजे जे दोन चार सर्वे येत आहेत त्या सर्वेमध्ये अजितदादांना फारच कमी जागा मिळत आहेत असं दाख दिसत आहे. म्हणजे महाविकास आघाडी सर्वे आणि महायुतीचे सर्वे दोन्ही सर्वेमध्ये अजितदादांना फार कमी जागा मिळत आहेत असं दिसतंय. अजितदादांना तर मग सीएम बनायचं आहे, सीएम साठी किमान शंभर जागा लढवाव्या लागतील. मग शंभर जागा कोण देणार? बीजेपीवाले देतील का त्यांना, त्यांना दादांना? अशी उलटी गंगा. त्यामुळे शंभर जागा मिळाल्या नाही तर दादा काय करतील? हे पाच पंचवीस जागा घेऊन, पाच पन्नास जागा घेऊन अजितदादा महायुतीत लढतील का? ही निवडणूक लढतील? पन्नास जागा मिळाल्या समजा, पन्नास साठ, पन्नास साठ मध्ये किती त्यांचे पाच पंचवीस निवडून येतील. पाच पंचवीस मध्ये मुख्यमंत्रीपद कसं कसं देणार त्या दादाला? तोही प्रॉब्लेम आहे. शंभर जागा पाहिजे दादाला, त्या मिळाल्या नाही तर दादा स्वतंत्र लढतील असं दिसतंय. कारण तशाही पाच पन्नास जागा घेऊन काही उपयोग नाही, त्यापेक्षा स्वतंत्र लढतील जेवढे जेवढी ताकद त्यांना वाटते त्या पद्धतीने. आणि निकालानंतर काकाकडे जातील, अजितदादांची घर वापसी, मीडियावालेच बातम्या हेडलाईन चालवतील, ब्रेकिंग न्यूज, अजितदादांची घर वापसी. असं काही होणार आहे का? कारण हे जे सर्वे येत आहेत ते फार दादांच्या विरोधात जात आहेत. आणि आता दादांनाही वाटतंय की अरे काही गडबड, प्रायश्चित प्रायश्चित्त घेण्याच्या मूडमध्ये दादा आहेत काय, असं अशी विरोधात माणूस दिला, बायको दिली, ते चुकलं भाऊ, घरात राजकारण करायला नको पाहिजे होतं. हे आत्ता आत्ता निकालानंतर बोल ना.
आता विधानसभा निवडणूक आहे आणि दादा म्हणतात ना मी समाधानी, आता बारामतीकरांनी कोणी दुसरा पाहावा. बारामतीकर आतापर्यंत अजितदादांना उचलत राहिले. अजितदादांना म्हणजे वॉकओव्हरच मिळत गेला. आता वेगळी परिस्थिती आहे, इकडे काका आहेत, एकीकडे पुतणे आहेत. बारामतीकर कुणाला कुणाचं बटन दाबणार? अजितदादांनी जरी शस्त्र टाकली असली तरी त्यांचे त्यांच्याच गटाचे नेते आणि ज्येष्ठ मंत्री छगन भुजबळ यांना ते मान्य नाही. छगन भुजबळ म्हणाले अजितदादा लढणार आहे, ते आमच्या ग्रुपचे कॅप्टन आहेत, ते अशा प्रकारे मध्येच शस्त्र टाकू शकत नाहीत. छगन भुजबळ म्हणजे मुद्द्याचं बोलले की बाबा कॅप्टन आहात तुम्ही, कॅप्टन, सेनापती आहात, अर्जुन आहात. अर्जुन अर्जुन कसं शस्त्र टाकू शकतो? आता मग आता पुन्हा अजितदादांना पुन्हा मैदानात आणायचं असेल तर छगन भुजबळांना कृष्ण बनावे लागेल. आता छगन भुजबळ काय कृष्ण बनतात की काय वेगळी भूमिका आहे काय? कारण हे सर्व म्हणजे एकदम विचित्रच घडत आहे. अजितदादा अजितदादा म्हणजे टेरर होत. दादा म्हणजे त्यांना दादा म्हणायचे, कारण दादा दादासारखे दादा होते ते. रफ बोलायचे, रफटफ बोलायचे, पण लोक ते प्रेमाने ऐकायचे. पण आता दा, दादा एकदम नरमले, म्हणजे हे नरम दादा मला अपेक्षित नाहीत. त्यामुळे दादा आता काय निर्णय घेतात आणि छगन भुजबळ त्यांना कसं तयार करतात ते पाहायचं. महाराष्ट्रात पुढच्या महिन्यात नवं महाभारत खेळलं जाणार आहे. महाभारतात काय होते, कोण जिंकतं ही लढाई, ऐतिहासिक लढाई, याकडे पूर्ण महाराष्ट्राचं देशाचं लक्ष राहील. तुम्हाला काय वाटते, दादा लढतील?
दादाने नाही हात वरती केले तर ते तो महायुतीला तो तो मोठा फटका असेल. त्यामुळे महाविकास आघाडीची हवा वाढेल. तर दादा अजित महायुतीचं नुकसान करणार आहेत की हातात शस्त्र घेऊन मैदानात उतरणार आहेत या आठवड्यात, याचा निकाल म्हणजे अपेक्षित आहे. काय करणार दादा, लढणार की नाही लढणार? लढत्यांनी लढावं की नाही लढावं, तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.